असे खुसखुशीत चौपट फुलणारे एकदम हलके फुलके पापड आज आपण बनवणार आहोत. हे तांदळाचे पापड तयार करताना जराही सोडा किंवा पापडखारचा वापर केला जात नाही, तरीसुद्धा चौपट फुलतात आणि एकदम हलके फुलके खुसखुशीत होतात. आगरी पारंपरिक पद्धतीने वाफेवरच्या तांदळाच्या पापड्या आज आपण बनवणार आहोत. या पापडांना फेण्या किंवा सालपापडी असं सुद्धा म्हटलं जातं. तर चला स्टेप बाय स्टेप असे मस्त असे खुसखुशीत हे पापड बनवायला सुरुवात करूया. हे पापड तयार करताना तेलाचा सुद्धा वापर करावा लागत नाही, त्यासोबतच हे पापड लाटावे सुद्धा लागत नाही, सोप्या पद्धतीने तयार होतात. पारंपरिक पद्धतीने तयार करतोय त्यासाठी आपल्याला तांदूळ भिजवून करायचे आहे ते पापड. तर त्यासाठी मी पाव किलो तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ घेताना तुम्ही रेशनचा तांदूळ घेऊ शकता किंवा कोणताही पटणी तांदूळ म्हणजेच जो भाकरीला वापरतात तो तांदूळ घेऊ शकता किंवा कोणताही जाड तांदूळ तुम्ही इथे घेऊ शकता. तर पाव किलो तांदूळ मी निवडून घेतलेलं. आता 3 ते 4 वेळा ह्या तांदळांना स्वच्छ धुवून घ्यायचं. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता भरपूर असं पाणी घालून हे तांदूळ आपल्याला भिजायला घालायचे आहेत 5 दिवसासाठी. 5 दिवस हे तांदूळ भिजवत असताना दररोज आपल्याला सकाळी उठल्यावर यातलं पाणी चेंज करायचं आहे. एकाच पाण्यात जर हे तांदूळ भिजायला घातले तर मग तांदळांना आंबट वास येईल, त्यामुळे दररोज तुम्हाला सकाळी उठल्यावर यातलं पाणी चेंज करायचं आहे. तर आता आज आहे 6वा दिवस आणि पाहू शकता तुम्ही तांदूळ छान असे भिजलेले आहेत. 5 दिवस दररोज यातलं पाणी चेंज करत असताना तुम्हाला हे तांदूळ अशा हलक्या हाताने धुवून मग दुसरं पाणी घालायचं आहे आणि मग भिजायला ठेवायचं आहे. दररोज असंच करायचं आहे तुम्हाला, म्हणजे तांदूळ छान भिजतील आणि जास्त याला आंबट वास येणार नाही. हलका तर वास येतोच, पण पापड तयार झाल्यानंतर जराही आंबट वास या पापडांना येत नाही. तर आता काय केलं मी, ह्यातलं सगळं पाणी गाळून घेतलं आणि पुन्हा 2-3 वेळा हलक्या हाताने तांदूळ धुवून घेतले आणि मग एका कॉटनच्या टॉवेलवर किंवा मग एखादा कोणताही कॉटनचा स्वच्छ कपडा घ्यायचा, परातीमध्ये घालायचा आणि त्यात हे तांदूळ पसरवून घ्यायचे. साधारण 2 तास हे तांदूळ फॅनखाली किंवा हवेवरच असेच सुकवून घ्यायचे किंवा ऊन असेल तर उन्हामध्ये सुद्धा सुकवू शकता. फॅनखाली मी चांगले हे तांदूळ सुकवून घेतलेत. तर हलका ओलावा असला यात तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही, कारण आपल्याला तांदूळ नंतर भिजवायचंच आहेत. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि मग ह्याचं बारीक पीठ दळून घ्यायचं. दळताना एवढीच काळजी घ्यायची की हे तांदूळ जास्त बारीक पिठासारखे सुद्धा दळले गेले नाही पाहिजेत किंवा जाडसर असं रव्यासारखं सुद्धा राहायला नको. भरडच थोडं जाडसरच पाहिजे, पण रवाळ सुद्धा नकोय किंवा एकदम पिठासारखं बारीक सुद्धा नकोय, असं आपल्याला हे पीठ दळून घ्यायचंय.
जर तुम्ही 1 किलो किंवा त्यापेक्षा जास्त प्रमाणात पापड बनवणार असाल तर तुम्ही गिरणीमधून सुद्धा पीठ दळून आणू शकता. तर आता हे पीठ तयार झालेलं आहे. एका बाउलमध्ये मी काढून घेतलंय. आता या पिठाचं एक बॅटर तयार करून घेऊया. बॅटर सुद्धा कसं पाहिजे, एकदम पातळ नको किंवा घट्ट नको. ज्या पद्धतीने आपण इडलीसाठी बॅटर करतो म्हणजे डोसासाठी, तशाच पद्धतीचं बॅटर आपल्याला हवंय. त्यामुळे आपल्याला हळूहळू पाणी घालून थोडं घट्टसर असं बॅटर तयार करून घ्यायचंय. तांदळाचे पीठ भिजवण्यासाठी जास्त पाण्याचा वापर होतो, त्यामुळे आपल्याला हळूहळूच पाणी घालायचंय जेणेकरून अंदाज चुकू नये. आता तुम्ही पाहू शकता मी कसं बॅटर तयार केलंय. असं आपल्याला घट्टसर म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं बॅटर तयार करून घ्यायचंय. पिठामध्ये अजिबात गुठळ्यासुद्धा राहता कामा नये. बॅटर तयार झालं की आपल्याला घालायचंय 2 चमचे सफेद तीळ, 1 छोटा चमचाभर खसखस आणि चवीनुसार मीठ. खरं तर या पापड्यांमध्ये गूळसुद्धा आम्ही घालतो थोडंसं, पण ह्यावेळेस मी गूळ घालणार नाहीये. बिना गुळाचे सुद्धा हे पापड खूप छान लागतात, त्यामुळे मिठाचेच हे पापड मी तयार करणार आहे. जर तुम्हाला हलके गोड हवे असतील तर तुम्ही इथे थोडं गुळाचं पाणी घालू शकता. पिठामध्ये तीळ, खसखस आणि मीठ हे तिन्ही मिक्स करून घेतलं. आता झाकण देऊन साधारण 1 तास भिजायला ठेवूया. पापड वाफवण्यासाठी एक मोठ्या टोपामध्ये अर्धा टोप भरून मी पाणी उकळायला ठेवलेलं, ते सुद्धा उकळलेलं आहे. आता आपण पापड बनवायला सुरुवात करूया. 1 तासानंतर तुम्ही पाहू शकता इथे पीठ चांगलं भिजलेलं आहे आणि आधीपेक्षा हे बॅटर अजून घट्ट झालेलं आहे. त्यामुळे मी एकदम हलकंसं पाणी माझ्या गरजेनुसार मी इथे घालते. तुम्हाला जर गरज वाटली पाण्याची तरच घाला, नाहीतर घालू नका. आणि हे पहा, डोसाला जसं आपण बॅटर तयार करतो तसाच कन्सिस्टन्सीचं हे बॅटर मी तयार केलंय. आता पापड वाफवण्यासाठी 2 आपल्याला ताटं घ्यायची आहेत. ताटंसुद्धा अशी पातळ असली पाहिजेत, अशी घ्यायची म्हणजे पापड चांगले वाफवले जातात. आता थोडंसं बॅटर आपल्याला घालायचं आहे, म्हणजे जो आपला घरात मिठाचा किंवा साखरेचा एक चमचा असतो मोठा, तसा तेवढा मी एखाद चमचा हे बॅटर या ताटावर घातलाय आणि हळूहळू ताट फिरवत आपल्याला हे मिश्रण जे आहे ते पसरवून घ्यायचंय. म्हणजे तुमच्या अंदाजाने तुम्हाला किती पापड मोठे लहान हवेत त्यानुसार तुम्ही इथे बॅटर घेऊ शकता. तयार केलेलं पापडाचं ताट या गरम पाण्याच्या पातेल्यावरून मी उलटं ठेवून दिलं. आता मोठी गॅसच ठेवायची आणि आपल्याला 2 ते 3 मिनिटसाठी हा पापड वाफवून घ्यायचा. इथे मी एक लाकडी पाटी घेतलेली आहे, म्हणजे तुम्ही टोपलीसुद्धा म्हणू शकता. पापड तयार झाले, काढले की लगेच त्या टोपलीवर ठेवून द्यायचं, म्हणजे पापडावर असलेलं एक्स्ट्राचं पाणी निघून जातं. तर एका परातीमध्ये मी भरपूर असं पाणी घेतलंय आणि एक सुई घेतली आहे. सेफ्टी पिन असेल तर ती सुद्धा घेऊ शकता. पहिला पापड वाफवून तयार होतोय तोपर्यंत दुसऱ्या ताटावर मी थोडं बॅटर घेतलं. आता तशाच पद्धतीने ताट हळूहळू गोल गोल फिरवायचं आणि हे पापड तयार करून घ्यायचा. पातळ असा पापड तयार करून घ्यायचा, म्हणजे चवीला अजून तो छान लागतो. तर पाहू शकता मस्त असा हा पापड तयार झालेला आहे.
पहिला पापड वाफवून तयार होतोय तर तोपर्यंतच आपला दुसरा ताटावर पापड तयार होऊन जातो. तर जो वाफवायला पापड ठेवलेला तो मी काढून घेतलाय 3 मिनिट नंतर आणि जो आता आपण ताटावर पापड तयार केलाय तो सुद्धा पुन्हा या टोपाच्या वरून उलटा ठेवायचा आणि वाफवायला ठेवून द्यायचा. तर आता हा वाफवलेला पापड आपल्याला लगेचच या थंड पाण्यात म्हणजे साध्या पाण्यामध्ये परातीत काढून घ्यायचा आहे. म्हणजे पापड थंड होतो आणि पटकन काढता येतो. सुईच्या मदतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याच्या कडा वेगळ्या करून घ्यायच्या आणि पापड अलगद मग निघतो. आणि हा पापड काढल्यानंतर आपल्याला पाटीवर ठेवून द्यायचा आहे. तुमच्याकडे लाकडी सूप असेल तर तेही चालेल, त्यावर सुद्धा तुम्ही काढून ठेवू शकता. सूप किंवा अशी टोपली दोन्ही नसेल तर मग पापड झाले की लगेचच तुम्हाला बाजूलाच कॉटनच्या कपड्यावर सुकायला घालून द्यायचे. आता हा ताट ओला आहे. दुसरा पापड तयार करण्या अगोदर ताटाला सुती कपड्याने एकदम स्वच्छ कोरडं करून घ्यायचं. जर तुम्ही ओलं ठेवलं तर पापड व्यवस्थित तयार होणार नाही. आधी जो पापड आपण वाफवायला ठेवलेला आहे जर तो झालेला नसेल तर हा ताट सरळ असा बाजूला ठेवून द्यायचा. आता हे पहा, हा पापड वाफवून झालाय, हा काढूया आणि तयार केलेला हा पापड सुद्धा वाफवायला ठेवून देऊया. अशा गरम पाण्यामध्ये हा ताट ठेवून दिला की काय होतं, पापड पटकन थंड होतो आणि त्यासोबतच आपल्याला वाट बघावी लागत नाही पापड थंड होण्याची. आणि जर गरम गरम काढायला गेलात तर तो तुटू सुद्धा शकतो. त्यामुळे काही पापड तयार झाल्यानंतर हे परातीतलं पाणी जे आहे ते गरम व्हायला लागतं. तर तुम्हाला हाताला जाणवायला लागलं की पाणी गरम झालेलं आहे तर तेव्हाच परातीतलं पाणी चेंज करायचं आणि मग साधं पाणी त्यात पुन्हा भरून घ्यायचं. तर अशाच पद्धतीने सगळे पापड मी तयार करून घेणार आहे. ह्या टोपलीवर 4 ते 5 पापड इथे बसलेले आहेत. एवढे पापड झाले की मग लगेचच मी एका कपड्यावर हे सुकायला घालणार आहे. हे सुकवताना तुम्हाला उन्हाची सुद्धा जराही गरज पडत नाही. जरी तुम्ही एक दिवस हे घरामध्ये हवेवरच वाळवले तरीही एकदम कोरडे होतात, जराही यात ओलावा राहत नाही. तर आता हे सगळे पापड मी इथे सरळ आणि सुकायला घालायचे, असे वाकडे तिकडे घालायचे नाही, नाहीतर मग ते तसेच होतात. तर हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सरळ हे पापड सुकायला घालायचे. सगळे मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. 1 तासानंतर पापड जर तुम्ही पाहिले तर हलके हलके तुम्हाला कोरडे झालेले दिसतात. मग तेव्हाच हे पापड पलटून घ्यायचे. शक्यतो जमलं तर फॅन लावायचं थोड्या वेळासाठी, 2 तास तरी. 2 तासानंतर फॅन बंद केलं तरी हे हवेवर चांगले कोरडे होऊन जातात. तर हे पहा, मस्त असे पापड कडकडीत सुकलेले आहेत. फॅन खाली संध्याकाळपर्यंत छान सुकलेले तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी मी अर्धा तासासाठी याला एक ऊन दिलं, जेणेकरून हे पापड वर्षभर चांगले टिकावे, खराब होऊ नयेत. तर मस्त पांढरे शुभ्र हे पापड तयार झालेले आहेत. आता तळून पाहूया.
तेल मी इथे चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता यात एक पापड घालूया. पाहू शकता पापड घातल्यानंतरच पापडचा जो आकार होता त्यापेक्षा जास्त मोठा हा पापड तळून निघालेला आहे. म्हणजे पापड चौपट असा फुललाय असं म्हणायला हरकत नाही. तर सगळे पापड असेच एकदम खुसखुशीत आणि हलके फुलके झालेले आहेत. पापड चांगले वाळवले की ते हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे आणि वर्षभरासाठी हे तुम्ही खाऊ शकता. आणि हे तळताना तेल चांगलं गरम असलं पाहिजे. जसं आपण बाकीचे पदार्थ तळताना नॉर्मल टेम्परेचरवर तळतो तसं न ठेवता ह्याचं तेल थोडं चांगलं गरम असलं पाहिजे, तरच हे पापड तळले जातील आणि चांगले फुलतील सुद्धा. तर पाहू शकता मस्त सगळे पापड आपले तळून झालेले आहेत. साठवणीचे वर्षभरासाठीचे वाफेवरचे तांदळाचे पापड तुम्हाला कसे वाटले? ही रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पापड तोडतानाचा आवाज पहा, किती खुसखुशीत मस्त असे हे पापड झालेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.